आज कराड शहरामध्ये शांती पाहिजे. तुम्हाला हाताला पोटाला तुम्ही रोजगार करताय, कष्टाळू माणसं आहे सगळी. तो रोजगार जर शांततेने करायचा असेल, कराडमध्ये दंगा, काही कुठं हाणामारी व्हायची नसेल, कराड शहरामध्ये कायमची शांतता प्रस्थापित करायची असेल तर कराड शहरामध्ये सर्व धर्म समभावाचं वातावरण निर्माण करावं लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हीच कल्पना केली होती की या देशामध्ये कुठल्याही एका धर्माचं राज्य असणार नाही, सर्व धर्म समाज, जो चांगला उमेदवार असेल त्याला सगळ्या समाजातले लोक निवडून देतील. त्यामुळं आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही सगळ्या कराड शहरात जातोय. प्रतिसाद चांगला आहे. काय की लोकांच्या मनात जर इच्छा असेल तर इतिहास घडेल. आप तारीख लिखोगे कहीं भी, आज बताओ मुझे, सांगली में, कोल्हापुर में, पुणे में कहीं है क्या हुआ है? कौन बनाएगा ये इतिहास? आप बनाओगे, हिस्ट्री बनाओगे आप. आणि एवढीच विनंती करतोय की तुम्ही इतिहास घडवा. काही चूक झाली तर इतिहास तुम्हाला माफ करणार नाही. पुन्हा काय घडलं तर मग पुन्हा कुठं जायचं नाही, कुणाकडे जायचं नाही. हा इतिहास घडवा. आणि मी आहे, नगरपालिका चांगलीच चालेल.